छत्रपती चौक जो आहे तो रिंग रोड बायपास अंबाजोगाई या ठिकाणी आहे आणि या बोर्डवर सुरुवातीला हा जो चौक आहे ते जवळपास पंचवीस ते तीस वर्षाखाली स्वर्गीय विकासरावजी चव्हाण साहेब आणि आमचे डॉक्टर पी एस पांडुरंगजी पवारदादा आणि मदनलाल परदेशी आणि आमचे त्या, त्या ठिकाणचे शिवभक्त मावळे या लोकांनी त्या ठिकाणी एक पाटी त्यावेळेस बसवलेली होती. परंतु आता या ठिकाणी काही व्यक्तींनी, राजकीय व्यक्तींनी त्या ठिकाणी ते मित्रमंडळाच्या नावाखाली ती पाटी चौकात हे उभी केली आणि त्या ठिकाणी अक्षय मुंदडा मित्रमंडळ असे नाव टाकले. हे अक्षय मुंदडा हे विद्यमान आमदार नमिताताई मुंदडा यांचे पती आहेत. ठीक आहे, त्यांच्यामुळे मित्रमंडळाला काय वाटत असेल की बाबा त्यांना नाव टाकायचे, त्यांनी नाव त्यांचे त्यांच्या वैयक्तिक त्यांच्या घरावर टाकावं, परंतु हे जे नाव आहे ते हे नाव या पाठीवरचं आम्ही खपवून घेणार नाही, इथून पुढे चालणार नाही. आणि शिवभक्त म्हणून हे मला नाही तर महाराष्ट्रातल्या किंवा अंबाजोगाईतल्या तमाम कुठल्याच बांधवाला हे पटणार नाही.
आज रिंग रोड अंबाजोगाई या ठिकाणी छत्रपती चौकामध्ये जी पाटी लावलेली आहे ती जी पाटी आहे ती सत्तेचा गैरवापर म्हणून जी मित्रमंडळाच्या नावे लावलेली आहे ती एकदम चुकीच्या पद्धतीची आहे. याच्यावर एक दोन वेळेस पहिल्यांदाही आवाज उठवले गेलेले आहेत, तर त्याचा समजा सत्तेचा वापर करून तिथंही ते दडपण्याचा प्रयत्न झाला, पण यापुढे असे चालणार नाही. कारण अंबेजोगाईमध्ये जिथे जिथे चौक आहेत आणि पूर्ण महाराष्ट्रामध्येच जिथे जिथे चौक आहे तिथं सर्वसामान्य व्यक्तीच्या नावाचा कुठेही उल्लेख नाही. तो उल्लेख अंबेजोगाई सारख्या सुसंस्कृत ठिकाणी नाही व्हायला पाहिजे, तो यापुढे चालणार नाही. त्यासाठी तुम्हाला जर तुमच्या मित्रमंडळाच्या माध्यमातून काम करायचे तर तुम्ही जनसेवेचे काम करा, पाठीवर नावं टाकण्याचे काम बंद करा, असं माझं वैयक्तिक एक शिवभक्त आणि एक जिजाऊची लेक म्हणून म्हणणं आहे. तर याचा तुम्हाला तुम्ही ती पाटी शासनाला आम्ही अशी विनंती केलेली आहे की ती पाटी काढून तुम्ही तिथे डिजिटल पाटी टाका आणि आमच्या छत्रपतीचा फोटो सहित चौकाचं नाव द्या. या व्यतिरिक्त जर इतर कोणाचे नाव देऊन जर यापुढे असे चौकामध्ये जर पाटी लावणे किंवा पुतळे बसवणे जर होणार असतील तर त्याचा आम्ही जाहीर निषेध करून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा आज या निवेदनाच्या माध्यमातून देत आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय. आज या ठिकाणी उपजिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आम्ही रिंग रोड या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी या ठिकाणचे केज विधानसभा मतदारसंघाचे आमदारचे पतीचं नाव त्या छत्रपती शिवाजी महाराज या चौकाच्या पाठीवर असल्यामुळं त्या ठिकाणी महापुरुषाच्या ठिकाणी कोणत्याच साध्या व्यक्तीचं नाव नसावं असं मागेही आम्ही नाव तेही केलं होतं, पण ते त्यावेळेस परत अजून त्याच्या त्या ठिकाणी नाव टाकलं. तर शासनाला आम्ही हे कळविलं की ज्या ज्या ठिकाणी महापुरुषांचे चौक आहेत, अ, हे फोटो आहेत. या ठिकाणी कोणत्याही साध्या व्यक्तीचं नाव त्या ठिकाणी नाही नसलं पाहिजे. अंबाजोगाई शहरामध्ये असे अनेक चौक आहेत, कोणत्याच चौकात कोणत्याच महापुरुषाच्या ठिकाणी कोणत्याही व्यक्तीनं चौक केलेला असला तर त्याचं नाव नाही. पण आमच्या रिंग रोड जोगाईवाडी या भागामध्ये जे चौक आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक, या ठिकाणी अक्षय मुंदडा मित्रमंडळ हे नाव आहे, ते नाव त्या ठिकाणी कमी करून जे आणि त्या ठिकाणी एक त्याच्यावर पट्टी लावलेली आहे, त्या पट्टी लावल्यामुळं त्या पार्टीचा या ठिकाणी आणि आमच्यासारख्या शिवभक्ताचा त्या ठिकाणी थोडा अवमान होत आहे. त्या अनुषंगाने आम्ही सगळं शिवभक्तांनी आज या ठिकाणी निवेदन दिले, आता साहेबाकडे दिलेले, काय कारवाई करते ते आम्ही पाहणार आहोत.
मनोहर नगरीतील बायपास रोडवर एक छत्रपती चौक म्हणून स्थापन केलेला आहे. त्या चौका चौकाला एवढं छत्रपती गादीचा नुक अपमान झाला असं मी म्हणणार आहे. कारण का तर तिथे छत्रपतीचे आराध्य दैवत, महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज चौक असं नाव देण्यात आलं आहे. पण सौजन्य एवढं हे एवढे मोठे झाले नाहीत की छत्रपतीला सौजन्य करणे एवढे एवढे मोठे झाले. ह्यांना मस्ती फक्त आहे ती ह्याची सत्तेची सत्तेची मस्ती एवढी कामाची नसती. सत्ता आज आहे उद्या नाही, पण छत्रपती हे जवळ चंद्र सूर्य तारे आहेत तवर छत्रपती नाव राहणार आहे. ह्यांची ह्यांची अवकात फक्त मित्रमंडळाची अवकातच पाहिजे असेल ह्यांना तर पहिलं त्यांनी त्यांच्या हाताने इज्जत कमी करून घेण्यापेक्षा आणि त्यांनी हाताने डिजिटल जशी पार्टी सौजन्याने लावली तशी नाव कट करून डिजिटल पार्टी लावावी, हीच अपेक्षा बारा कोटी जनतेची असेल. एवढंच बोलताना थांबतो.
शाहू फुले आंबेडकर म्हणून आपण या ठिकाणी मिरवतो, पण तो परंतु या शाहू फुले आंबेडकरच्या महाराष्ट्रामध्ये जर अशा काही घटना घडत असतील तर हे खरंच लाजीरवाणी गोष्ट आहे. आपण मित्रमंडळ असेल किंवा काही असेल तर आपण त्या माध्यमातून काही सामाजिक उपयोग, काही सामाजिक ह्याच्या भान ठेवून आपण काही समाज उपयोगी काही कार्यक्रम घेतो, परंतु अशा ठिकाणी महापुरुषांचे जिथं काही चौक असतील, जिथं कुठं ना फोटो असेल, अशा ठिकाणी आपण स्वतःचं नाव टाकणे हे कितपत योग्य आहे. आणि मला एवढंच म्हणायचं की जर कुठं नाव टाकायचं तर आपापल्या घरावर टाकावं, कारण काय या अशा चौकामध्ये लोक खरं म्हणलं तर हा बियांशीचा रस्ता आहे, हे सार्वजनिक गोष्टी आहेत आणि सार्वजनिक गोष्टीवर तुम्ही खोडसाळपणाने नाव टाकणं खरं म्हणलं तर हे अशोभनीय आहे, कोणालाच पटणार नाही. आणि या भागातली जनता जरी कोणाला काही बोलत नसली, काही हे करत नसली तरी ते येणाऱ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला दाखवून दिलंच. एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.